नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग ग्रामपंचायत येथे श्री संत रोहिदास महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. श्री संत रोहिदास महाराज यांची सहाशे सत्तेचाळीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सरपंचांच्या हस्ते महाराजांच्या फोटोंना पुष्पहार अर्पण करून श्रीफळ वाढवण्यात आले. यावेळी उपसरपंच संभाजी नागरगोजे, सदस्य शुभांगी सूर्यवंशी, संभाजी पाटील, इतर सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, चर्मकार समाजातील सर्व चर्मकार बांधव उपस्थित होते. चर्मकार समाजाच्या वतीने श्री संत रोहिदास महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी चर्मकार समाजाचे ज्येष्ठ श्री धोंडीराम सूर्यवंशी यांच्या हस्ते महाराजांच्या फोटोंना पुष्पहार अर्पण करून श्रीफळ वाढवण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य शुभांगी सूर्यवंशी, रमेश सूर्यवंशी, सचिन सूर्यवंशी, अमित सूर्यवंशी, तुकाराम सूर्यवंशी, अमोल कांबळे व चर्मकार समाजातील सर्व बांधव व भगिनी उपस्थित होत्या.